आज बरेच जण आपण या ठिकाणी उपस्थित आहात. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. श्रीचक्रधर देवस्थान, श्रीचक्रधर गड देवस्थान या ठिकाणी आपण उपस्थित आहात. या ठिकाणी पारिमांडल्य कुलभूषण सावरा निवासी परमपूजनीय आचार्य श्री मानेकर बाबाजी शास्त्री, कवीश्वर कुलभूषण आचार्य प्रवर श्री तोरमांगे बाबाजी शास्त्री, कवीश्वर कुलभूषण आचार्य प्रवर प्राचार्य श्री राजर बाबाजी शास्त्री मराठे, त्याचप्रमाणे आमचे सन्मित्र गोपाल दादाजी, फैजपूर येथील परमपूजनीय आदरणीय श्री राजर बाबाजी बुजलेकर, त्याचप्रमाणे कठोरा येथील आदरणीय श्रद्धेय पुरुषोत्तम दादाजी बेडकर, तसेच गुरुकुलचे व्यवस्थापक सदानंद मुनी दादा, आमच्या सांगवी येथील ताई आणि मनीषाताई व सर्व उपस्थित सांगवी, गुलई, केराळा, रावेर, बलवाडी, फैजपूर, आंदलवाडी आणखी बऱ्याच ठिकाणचे उपस्थित सर्व कठोरा या येथील खिर्डी, कठोरा, हिंगोणा हा टेलर आहे हिंगोण्याचे सर्व रावेर, यावल, मुक्ताईनगर, भुसावळ या मध्य प्रदेशातील सुद्धा आलेले सर्व उपस्थित सर्व परमेश्वराचे सद्भक्त वासनिक गण हो, आपण सर्व उपस्थित या ठिकाणी सर्वप्रथम जे आलेले आहात त्यांच्यासाठी एक थोडस 2 मिनिटं याची पार्श्वभूमी सांगतो की बऱ्याच दिवसापासून या परिसरातील सर्व संत म्हणताना असं वाटायचं की हा जो परिसर जो आहे
खिर्डी. रावेर तालुक्यात आपल्या
हा परिसर एक कुठं ना कुठं असं जसं चांगदेव आहे, स्वामींच्या सर्वज्ञ श्री स्वामींच्या चरण स्पर्शाने पवित्र झालेलं आपला हा जो तालुका जो आहे, आपला जिल्हा जो आहे, आणि आपण सर्वांना माहितीच आहे की स्वामी भडोच येथून जेव्हा निघाले आणि रुद्रपूर येथे गेले तर या सातपुड्याच्या पर्वत रांगेतूनच ते गेलेले आहेत. म्हणजे तेणेकरून कुठं ना कुठं हा जो परिसर जो आहे हा त्यांच्या चरण स्पर्शाने पवित्र झालेला परिसर आहे. आणि एक अशी मनामध्ये सुप्त भावना होती की असं कुठं ना कुठं आपलं की जेणेकरून नामस्मरण करण्यासाठी आपल्या जवळ असं एखादं निवांत असे एखादं ठिकाण असावं. आणि त्या उद्देशानं आमच्या रावेर, यावल, भुसावळ तालुक्यातील सर्व संत महंतांना असं वाटायचं, असा आमचा विचार असायचा. आणि त्या उद्देशानं त्यांनी जबाबदारी माझ्यावर आणि आमचे मित्र तरुण असणारे प्रदीप दादा पंजाबी खिर्डी निवासी त्यांच्यावरती सोपवली. आणि आम्ही दोघांनी आज परिसर आम्ही 2-3 ठिकाणं पाहिले. सर्वप्रथम हरिपुरा जवळ आम्ही हे ठिकाण एक बघितलं होतं, परंतु ते ठिकाण काही दृष्टीनं आमच्या सर्वांच्या दृष्टीनं योग्य न होतं. आणि अशा एका दिवशी असं फिरत फिरत आमचे प्रदीप दादा या ठिकाणी आले आणि त्यांनी मला सर्वप्रथम सांगितलं की म्हणे बाबा असं असं ठिकाण आहे. आणि मग म्हटलं आपण आपले जे काही आहे सन्मित्र त्यांना बोलू. मग आपले सांगवीचे बाबा, सावद्याचे बाबा, शिर्डीचे बाबा असे आम्ही सर्वांनी इथं आलो, यांना हे ठिकाण दाखवलं. आणि या ठिकाणाला थोडीशी पार्श्वभूमी अशी जाणवली, एक मनाला अशी सुप्रतता जे जाणवली की या ठिकाणी काही ना काही असावं. हा जो परिसर जो होता म्हणजे नेमकं याच महिन्यामध्ये आम्ही या ठिकाणी आलो होतो, याच दिवसाच्या याच्यामध्ये आलो होतो, 8 दिवस म्हणजे मागे, आज 21 तारीख आहे, तर आम्ही 15 जुलैच्या आसपास या ठिकाणी आलेलो होतो. आणि नेमकं धरणाला खूप मोठं पाणी होतं, म्हणजे आज परिसर एकदम हिरवागार परिसर झालेला होता. आणि सर्वांच्या दृष्टीनं सर्वांच्या कानावर गोष्ट टाकली, टाकल्यानंतर त्यांनी सांगितलं की हा परिसर अत्यंत योग्यच दिसतो आहे. आणि नंतर आम्ही सर्वांनी ठरवलं की या ठिकाणी आपल्याला हे ठिकाण आपलं पक्क करायचं. आणि त्या उद्देशानं थोडंसं लीळाचरित्र ग्रंथांचा आधार घेऊ लागलो की इथे कुठं ना कुठं म्हणजे काय आपण जे ठिकाण शोधलेलं आहे त्या ठिकाणाशी कुठं ना कुठं काही ना काही मिळतं जुळतं काही ना काही होतं का. आणि मग नेमकं जेव्हा सर्वांच्या सहमतीनं ठरलं की बा जेव्हा हरिपाल देव भडोच या ठिकाणावरून निघाले आणि जर तिची तारीख जी होती ती तारीख सुद्धा आम्ही शोधली की भडोच या ठिकाणावरून स्वामी कधी निघाले आणि रिद्धपूर या ठिकाणी कधी पोहोचले, शक्ती स्वीकार कधी घेतला, स्वीकार केला, या सर्व गोष्टींचा जेव्हा आम्ही उहापोह केला आणि त्या दिवसाची तारीख गिरीख सर्व हे जे आहे हे सर्व जेव्हा आम्ही शोधलं तेव्हा लीळाचरित्र ग्रंथाच्या आधारे हा सर्व तारीख वार सर्व या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो की हा दिवस कोणता येतो आणि कधी येतो.
हा एक संदर्भ येतो. आणि जेव्हा स्वामींनी उत्तरापंथीय गमन केलं, गमन केल्यानंतर जसं बोलतेपदी भाषा अशी तुमच्या कानामध्ये ऐकण्यामध्ये आलेलं असेल की जसं म्हटलेलं की बा स्वामी या मार्गानेच बाईग्रामला गेले, तेव्हा सुद्धा संदर्भ या ठिकाणी येतो, नदीचा संदर्भ येतो, की नदीचा संदर्भ जोडवला जातो की या ठिकाणी जेव्हा हरिपाळ देव जेव्हा गेले तेव्हा सुद्धा त्यांच्यासोबत सैन्य होतं आणि सैन्य असल्यामुळे तिथं सैन्याला होडे होते काही, त्यामुळे पाण्याची आवश्यकता असायची मुक्कामाच्या ठिकाणी आणि म्हणून ह्या मुक्कामाचं ठिकाण सुद्धा हे येतं आहे. तर अशा प्रकारे दोन वेळ स्वामींचा हे ठिकाण म्हणून असं नमूद करत नाही मी सांगतो, हे पुनश्च मी सांगतो की हे ठिकाण तेच असावं असं नाही, परंतु हा जो परिसर जो आहे हा परिसर मात्र नेमका तोच असावा हे गृहीत धरून आम्ही सर्व संत म्हणतो. हे कोणा एकट्याचं नाही आहे, पुनश्च एक सांगतो, इथे मालक कोणी, मी एकटा मालक नाही, याच्या मालक कोणी प्रदीप नाही आहे, एकटे सांगचे बाबा मालक नाही, एकटे कोणीच मालक नाही, एकटे संपूर्ण या परिसरातले सर्वजण याचे मालक आहे. संपूर्ण सर्वांच्या सहमतीनं, सर्वांच्या विचारानं, सर्वांच्या जिल्ह्यातील म्हणजे तालुक्यातील रावेर यावल भुसावळ तालुक्यातील सर्व संत महंतांच्या वासनिकांच्या सहमतीने हे ठिकाण आम्ही निवडलेलं आहे, सर्व त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि नंतर मग जेव्हा आम्ही मूर्ती स्थापना ठिकाणी केली, 21 तारीख होती, 21 जुलै मूर्ती स्थापना केली. अत्यंत अवघड परिस्थितीमध्ये जयदीप दादा होते, मी होतो आणि काही खिल्डीचे सद्भक्त वासनिक होते. जेव्हा ही मूर्ती आणली आम्ही, अक्षरशः म्हणजे अर्धांतर म्हणजे वाटत नव्हतं की एवढं वजन आम्ही आणलं. अक्षरशः म्हणजे असं इकून तिकून इकून तिकून गाडी मोटरसायकल होती, परंतु मोटरसायकल इथपर्यंत आणली आम्ही. वाटलं का तुम्हाला? मोटरसायकल इथपर्यंत आणली होती, कशी आणली असेल, परंतु ईश्वराचा आहे की हे विटा आणल्या, सिमेंट आणलं, रेती आणली, पाण्याचे जार आणले सर्व ते. आणि रात्री जवळजवळ 8 वाजले, 8 वाजता मग खाली स्वयंपाक केला, जेवण केले आणि मग गेलो. अत्यंत आयसं वाटलं, गर्दी वाढली लोकांनी, सर्व हे झालं. आणि नंतर मग इथं आपल्या धर्मशास्त्रात फक्त मूर्तीच होती आणि मूर्ती होती तर मग तिथे लोक पूजा अर्चा करायला लागले. मग तिथे विशेष काही तेव्हा काही न होता. मग प्रदीप बाबा म्हटले, आपल्या बाबा लोक म्हटले की म्हणे तिथं तुम्ही केलं परंतु तिथे विशेष नाही आहे, तिथं उपाय कोण दाखवल, हे कोण दाखवल. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे व्हिडिओ म्हणजे चालू आहे, सर्वात महत्वाचं म्हणजे ही प्रेरणा जी आहे, ही करायची प्रेरणा या गावातील जे आदिवासी मुलं जी आहेत, या गावातील आदिवासी मुलं, हे आदिवासी मुलं आमच्या संपर्कामध्ये आहे, प्रदीप दादाच्या संपर्कामध्ये, चोरमांगे बाबाच्या संपर्कामध्ये, सावद्याच्या बाबाच्या संपर्कामध्ये, आमच्या संपर्कामध्ये. हे मुलं आदिवासी गरबा नृत्य खेळतात. ते आले आपल्या सांगवीला आले, तांदलवाडीला आले, खिल्डीला आले, सावद्याला आलेले आहेत. आणि मुलं जेव्हा आमच्या मठ मंदिरामध्ये येऊ लागले तेव्हा ते म्हटले की हम भी तो कृष्ण के भक्त है, तो फिर हमारे गाव में तो ऐसा मंदिर होने की चाहिए. आणि त्यांनी आम्हाला ती प्रेरणा दिली की मग आम्ही त्यांना म्हटलं की तुम बोलेगे तो हम करेंगे, बरं बोला बनाव. आणि मग तेव्हा समोरची टेकडी जी आहे ती टेकडी आम्ही निवडली होती आधी, पण त्या टेकडीला आपल्या सांगवीच्या बाबांचा विरोध होता. बाबा म्हणजे सांगवीचे बाबा की इतक्या वर कोणी जाणार नाही आणि तुम्ही ते काही बाजूला बी पडते ते म्हणे, पण आमचा हट्ट करू तर. आणि शेवटी आम्ही तेव्हा तिथे मूर्त नेली, तेव्हा तिथे नपाळत दिसलं आम्हाला. म्हणजे सांगवीच्या बाबाच्या मनामध्ये ती टेकडी न होती. परंतु जेव्हा आमच्या सोबतचे लोक जे होते, मुलं जे होते गावातले, हे पालचे लोक होते बघा, पालचे लोक, या गावातले लोक, ते म्हणत आमचा मूड ऑफ झाला बरं का यावेळेस. ते म्हटलं आता काही मूर्त काही आपली वापस नाही लागते. गावातले मुलं पक्के होते, नाही बोले मूर्ती आई है गाव में, हम वापिस नहीं भेजेंगे बोले, तुम्ही कोणती बी जागा निवडा म्हणे, आम्ही तुम्हाला ते जागा देतो. आणि मग मी माझी तर म्हणजे 90% माझी हिंमत गेली, पण प्रदीप दादा आमचे म्हटले नाही म्हणे बाबा यांची हिंमत आहे आपली हिंमत आहे. म्हटलं बुवा आता तुम्ही, ते म्हटले तुम्ही गाडीवरती बसा, ते गाडीवरती बसले, फिरले, काही टेकडी पसंत हीच म्हटलं सांगवीचे बाबाजी टेकडी म्हटले हीच टेकडी. आणि आम्ही इथंच ती हे केलं आणि इथंच ही मूर्ती केली, मूर्ती स्थापनी. दत्तात्रय प्रभूंचा विशेष हा जो होता, हा विशेष सुद्धा जेव्हा माहूरला आम्ही गेलो, विशेष मागितला, म्हणे विशेष नाही, विशेष नाही, विशेष इथं दिलाच नाही, दिलाच नाही, काही दिला नाही. शेवटी मी विनंती केली, म्हटलं बा जाऊन तर पाय, विशेष आहे तिथं तर जाऊन तर पाय, म्हटलं विशेष तिथं जाऊन तर पाय आहे की नाही. जेव्हा बघितला विशेष, बघितल्यानंतर तो माणूस घ्यायला गेला, म्हणजे हा विशेष आणला, विशेष आणला, विशेष दिला, तर म्हणजे हा विशेष दिला. म्हटलं काय होते म्हणजे विशेष नाही, म्हणजे न होता विशेष आला कुठून? म्हणजे मी 7 वेळ गेलो विशेषावर तिथे काही न होता, आणि आता गेलो तर विशेष भेटला. विशेष भेटला म्हटल्यावरती आम्ही विशेष आणून इथं स्थापना केली. गावातली पालखी जे काही अन्य संन्यासी आहेत ते अत्यंत अनुकूल आहेत, त्यांना बोलवलं, सर्वांच्या सहमतीनं इथं ही स्थापना झाली. आणि हा जो परिसर जो आहे अत्यंत पुण्य आणि पावन असा परिसर. आणि या परिसर या ठिकाणी आपण आज तिसरं वर्ष आलेलो आहे. खूप मोठे विघ्न आहे आणि त्यासाठी आपल्याला या ठिकाणी दत्तात्रय कवचाचं पारायण करायचं आहे. आणि एक म्हणजे अडथळा हे खूप येत आहे, त्या अडथळ्यांचं निवारण व्हावं त्यासाठी दत्तात्रय कवचाचं पारायण आणि त्यासाठी आपल्याला 15वा अध्याय करायचा आहे.